नमस्कार, <clears throat> मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो प्रत्येक रिक्षा चालकांना हा व्हिडिओ ऐकायचा आहे आणि त्यांनी आपापल्या संघटनेच्या अध्यक्षाला तो व्हिडिओ पाठवायचा आहे, संघटनावाल्यांना पाठवायचा आहे. हे मात्र प्रत्येक रिक्षावाल्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. नुसत्या संघटना संघटना वर्गण्या काढायच्या, हे करायचं. आता आपण गेले 20 वर्ष प्रयत्न करून धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ हे स्थापन झालेले आहे. 50 करोड रुपये मिळालेले आहेत. आता लवकरच त्याची ऑनलाईन चालू होणार आहे. म्हणजे प्रत्येक रिक्षा चालकाला, परवानाधारकाला वर्षातून एक वेळ 10,000 मिळतील. काय गंभीर अपघात झाला तर त्याला काय नुकसान भरपाई मिळतील, काय त्यांच्या वेळोवेळी त्यांच्याकडं चष्मे वाटप होतील. म्हणजे अशा अनेक 13 योजना आहेत आणि त्यातून हा न्याय मिळणार आहे. आता लवकरच कार्यालय हा महिन्या 2 महिन्यात चालू होतील. हे प्रत्येकानं ऑनलाईननं अर्ज भरायचे आहेत आणि ऑनलाईन हे आपल्याच मोबाईलवरनं करायचं आहे. त्यासाठी तुमचा मोबाईल नंबर हा RTOला जो आहे तो सिलेक्ट हवा आहे. OTPद्वारे हे काम होणार आहे. तुम्हाला त्या कार्यालयात कुठल्या जायचं नाही, काही नाही. आणि मग ते RTOवाले ते OTPनं ते चेक करणार आणि तो मंडळाकडं डाटा फॉरवर्ड होणार तुमचा. हे लक्षात ठेवायचं. 500 रुपये फी आहे. परंतु जे मुख्यमंत्र्याचा फोटो लावतात, बाहेर काय करतात, त्यांना एक सांगा की आम्ही शासनाकडं ती कायद्यात तरतूद करून घेतलेली आहे. राज्यात 36 कार्यालय होणार आहेत, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यासाठी एक कार्यालय आणि तिथं रिक्षा संघटनेचे 2 प्रतिनिधी हे सदस्य म्हणून त्या कमिटीवरती राहतील, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात असं. तर आता हे सदस्य कसे नेमायचे, त्यासाठी समिती आम्ही नेमायला लावलेली होती. निकष ठरलेले आहेत. त्याला काय वाहतूक व्यवस्थेतलं ज्ञान आहे का, का तो RTOमध्ये दलालीच करतोय, का नुसत्या पावत्या फाडत बसतोय, जे आहेत त्या गोष्टीच्या निकषमध्ये ठरलेले आहेत. पण आता संघटनांची जबाबदारी आहे. आत्तापर्यंत मुख्यमंत्र्यांचा फोटो लावून फिरत होते, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. आणि 2 प्रतिनिधी प्रत्येक जिल्ह्यातले संघटनांचे हे होणार आहेत. तर आता तुम्हाला फिल्डिंग लावायची आहे. आता काय फिल्डिंग लावायची आहे, प्रत्येकाची इच्छा असते. लेबर बोर्डाच्या जिल्हा कमिटीवर मी हवा आहे, तर प्रत्येक संघटनेला हे जे चान्स आहे. शासन कशाला कुणाला मंजुरी देईल काही नाही, पण तुमची जबाबदारी आहे संघटनावाल्यांची. पुन्हा म्हणायचं नाही हिचं वशिला आणि फिशिला असली काय भानगड नसते ह्यात. हे कायद्यानंच मंडळ बनलेलं आहे, कायद्यानंच चालेल आणि ऑनलाईन प्रक्रिया आहे. तर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी 2 रिक्षा टॅक्सी संघटनेचे प्रतिनिधी, म्हणजे त्याला काय ते आता रिक्षांची संख्या जास्ती आहे, म्हणजे प्रत्येकानं संघटनावाल्यांनी तुमचा एक प्रतिनिधी कोण आहे हे तुम्ही ठरवायचं आहे प्रत्येकानं. आता तुम्हाला जर फिल्डिंग लावायची म्हणलं, तुम्ही आता राजकीय नेत्यांचेच फोटो लावून तुम्ही काम करत असता, मुख्यमंत्र्यांचाच फोटो लावता, हे सरकार नसले की दुसरे सरकारचे मुख्यमंत्री येतील त्यांचा फोटो लावता. तर ह्याची निवड अशी होणार आहे, प्रत्येकानं आपापल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत आपापल्या जिल्ह्याचे, म्हणजे ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत, पालघर जिल्ह्याचे आहेत, त्यांना तुम्हाला वशिला लावायचा असला तर तुम्ही लावू शकता, त्यांच्याकडं अर्ज ते देतील त्या पालकमंत्र्यांच्या थ्रू. मग त्या जिल्ह्यातील 50 अर्ज येऊन द्यात, पण पालकमंत्री ते अर्ज शासनाला सादर करतील, माझ्या जिल्ह्यातील एवढी लोकं इच्छुक आहेत आणि ह्यातले आपणाला 2 निवडायचे आहेत. मग सरकार लॉटरी काढेल, काय काढेल, तो पुढचा विषय पुढं आहे. आणि आता ते लवकरच नियुक्ती करायची आहे, नोटिफिकेशन निघणार आहे. मग समजा मुंबईत 50 संघटना आहेत, प्रत्येकानं मुंबईच्या पालकमंत्र्याकडं तुमचं निवेदनपत्र द्यायचं आहे, बाबा मी प्रामाणिकपणानं काम करेल, मला लेबर बोर्डावरती, जिल्हा लेबर बोर्डावरती मला धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळावरती मी इच्छुक आहे. तुमची काय माहिती भरायची ती भरा, तुमचे सभासद किती आहेत ते लिहा, आम्ही वर्गणी किती आहे ते लिहा, तुमचं काय नोंदणीचं सर्टिफिकेट असेल ते जोडा. ही जबाबदारी तुमची आहे, निर्णय पारदर्शकतेनं होणार आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. आणि ते अर्ज पालकमंत्री मंत्रालयात जमा करतील, एकत्र अर्ज केले जातील, त्यानंतर ते अर्ज आयुक्तांच्याकडून छाननी होतील आणि ते अर्ज जिल्हाधिकाऱ्याकडे जातील. मग जिल्हाधिकारी पोलीस विभागाला निर्देश देतील का ह्याच्यातले कोणी गुन्हेगार आहेत का, ह्यांच्यावर काय केसेस आहेत का, रेकॉर्ड कुंडली काढतील आणि मग त्याच्यातून पुन्हा दोघांची प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा बोर्डावरती ही निवड होईल आणि ही लवकर प्रक्रिया पूर्ण करायची आहे, तर तुम्हाला ते लेबर बोर्ड हे होईल. तर मग आता करा तेवढं तरी काम, देऊन टाका अर्ज पालकमंत्र्यांच्याकडे. आपापले कोण पालकमंत्री आहेत आपापल्या जिल्ह्याच्या, समजा सांगली जिल्ह्यातल्या लोकांनी संघटनावाल्यांनी देऊन टाका, सांगलीचे पालकमंत्री कोण आहेत, कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूरचे पालकमंत्री, पालकमंत्र्यांच्या थ्रूच हे अर्ज जाणार आहेत. त्याच्यामुळं तो कुठेही द्यायचा नाही. कुणाची इच्छा आहे कुठल्याही संघटना, रिक्षा टॅक्सी संघटनेचा प्रतिनिधी म्हणून लेबर बोर्डावरती जाण्यासाठी संपूर्ण काम हे ऑनलाईननं होणार आहे. कुणाला काही ढवळाढवळ करता येणार नाही, काहीसुद्धा नाही, निकष ठरलेले आहेत, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. लवकरच धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ आणि त्यातून रिक्षाचालकांना 13 योजना अंतर्गत त्यांना फायदा होणार आहे. तर रिक्षाचालकांनी हे बी ध्यानात ठेवायचं आहे, परवानाधारकांनी ध्यानात ठेवायचं आहे. तुम्ही म्हणता असं आम्हाला परमिट, आम्हाला राशन कार्ड लागत नाही, पण तुमचं राशन कार्ड नसेल तर तुम्हाला त्याचा काहीही फायदा होणार नाही. तुम्हाला त्या बोर्डाकडं मेंबरशिपसुद्धा मिळणार नाही. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. हा व्हिडिओ तुम्ही एकमेकाला शेअर करा आणि ज्या रिक्षावाल्यांनी हा व्हिडिओ बघेल त्यांनी आपल्या संघटनावाल्याला सांगायचं, महाराष्ट्रातील सगळ्या संघटनांना कळालं पाहिजे की लेबर बोर्ड आता चालू होतं आहे. राजाराम बापू पाटील रिक्षा संघटनाच्या अध्यक्षाच्या प्रयत्नामुळं होतं आहे, हे मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवायचं आहे. हे काम पारदर्शकतेनं होणार आहे आणि सर्वांना न्याय मिळणार आहे. तर आता मंडळाच्या 2 बैठकी झालेत. चर्चगेटला हेड ऑफिस बनेल, लवकरच बनेल. आता कामकाज चालू होईल तिथलं. कर्मचारीसुद्धा आता तिथं मिळणार आहेत, 20 कर्मचारी मिळतील. शिवाय प्रत्येक RTO कार्यालयात पण ऑनलाईननं हेच काम होणार आहे. तुमच्याच मोबाईलवरनं भरायचं आहे. रिक्षावाल्यांची जबाबदारी आहे की आपापले आधार लिंक मोबाईल तिथं जोडायचे आहेत आणि आपापल्या मोबाईलवरनं फॉर्म भरायचे आहेत, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. तर प्रत्येक संघटनांची ही सुद्धा जबाबदारी आहे, ज्यांना ज्यांना जिल्हास्तरीय समितीवरती जायचं आहे त्यांनी आपापल्या पालकमंत्र्यांच्याकडे फिल्डिंग लावा, ही जबाबदारी तुमची आहे. पुन्हा असं कुठल्या संघटनावाल्याने म्हणायचं काही काम नाही, निरोप पोचला म्हणून काय काम आम्हाला काही कळालं नाही, कसली पारदर्शकता काय कसली. हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करून टाका, कळून जाईल सगळ्यांना. धन्यवाद.